पार्टीचा झाडे लावा, झाडे लावा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब भामरे आगे बढ़ो.
बाबासाहेब
भारतीय जनता पार्टीचा झाडे लावा, झाडे लावा. हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
तुम जिओ हजारो साल.
और पेड़
काही गोष्टी आहेत, पण पालिका आणि जिल्हा परिषद ही ज्यांच्या हातात सत्ता असते, म्हणजे आम्ही फक्त पैसा द्यायचा पण राबवणारे ते. पालिकामध्ये आम्ही पैसा पाठवतो दिल्लीहून आणि मुंबईहून, पण तिथं पालिका कोणाच्या ताब्यात? राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात. राष्ट्रवादी काँग्रेसकडे आपण पंधरा वर्षापासून
माझा आणि ट्रॅक्टर
जाम भाऊ मागे. अरे थांबा ना हो भाऊ, थांबा ना, दोन मिनिटं थांबा. तुम्ही थांबून घ्या ना हो दादा. हो.
नाहीतरी तू
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात सरकारला तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपल्याला सगळ्यांना आठवत होत असेल, दोन हजार चौदा पूर्वी या देशाने एक संपूर्ण क्रांती बघितली.
आणि त्याच्या आधी जो भ्रष्टाचाराचा कॅन्सर संपूर्ण देशात फोफावलेला होता, समाजातील सगळे घटक नैराश्याच्या गर्तेत होते आणि नरेंद्र मोदींच्या रूपाने त्यांना एक आशेचा किरण दिसला. आणि दोन हजार चौदाला एक मोठा इतिहास बघितला की प्रचंड संख्येने एकाच पक्षाला संपूर्ण बहुमत द्यायची किमया या भारतातील जनतेच्या जनतेने करून दाखवली. कारण या जनतेच्या आशाकांक्षा होत्या की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जेव्हा शपथविधी झाल्यानंतर संसदेत आलेत आणि संसदेच्या द्वारावर मत्था टेकला आणि या देशाला शब्द दिला, जनतेला शब्द दिला की मी भ्रष्टाचार मुक्त आणि ट्रान्सपरंट असं शासन आणि प्रशासन देईन. आणि म्हणून भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठी लढाई नरेंद्र मोदींनी घेतली. मला आपल्याला सांगावंसं वाटतं की दोन हजार चौदाच्या आधी या जनतेला सवय होऊन गेली होती की दर महिन्याला कुठला ना कुठला तरी घोटाळा, मग कोल घोटाळा असेल तीन लाख कोटीचा, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा असेल दोन लाख कोटीचा. परंतु या तीन वर्षात विरोधकांनी नरेंद्र मोदी साहेबांवर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप केलेला नाही, कुठलाही घोटाळा झालेला नाही. आजही घोटाळे जे समोर येत आहेत ते मागच्या कारकिर्दीतले. आमच्या दृष्टीने सगळ्यात मोठी उपलब्धी या तीन वर्षाची ही आहे. आणि या सत्तर वर्षात समाजातील वेगवेगळ्या घटकांसाठी सत्तर जवळजवळ सत्तरच्या आसपास केंद्रातल्या योजना मंजूर केलेल्या आहेत आणि त्या योजना सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेमध्ये पोचवायचं आम्ही काम करतोय. त्याच्यातलाच एक भाग स्वच्छता मोहीम ही मोदी साहेबांनी घेतलेल्या मिशन मोडमध्ये घेतलेली चळवळ आहे. आणि स्वच्छ याच्या माध्यमातून एकच संदेश आम्हाला जनतेला द्यायचा आहे. मी स्वतः डॉक्टर आहे आणि म्हणून सांगतो, ऐंशी टक्के आजार दूषित पाण्यामुळे, आजूबाजूचा परिसर दूषित आणि सगळं वातावरण दूषित याच्यामुळं होतात. आणि म्हणून स्वच्छ स्वच्छतेला फार मोठं महत्त्व आहे. दोन हजार एकोणीसला महात्मा गांधीजींच्या जयंतीला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि महात्मा गांधींना ट्रायब्यूट म्हणून पंतप्रधान मोदींनी स्वच्छता कार्यक्रम हा संपूर्ण देशात मिशन मोडमध्ये घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही धुळे जिल्हा धुळे शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने अध्यक्ष आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही या प्रभागात साफसफाईच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. याच्या मागे तोच संदेश आणि उद्देश द्यायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त या तीन वर्षात ज्या ज्या काही गरिबांसाठी कल्याणासाठी योजना आखण्यात आल्या त्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्या योजना चांगल्या पद्धतीने राबवणं आणि ट्रान्सपरंट आणि भ्रष्टाचार विरहित राबवणं हे आमचं अंतिम लक्ष राहील. कारण पूर्वी राजीव गांधी म्हणाले होते, शंभर रुपये मी जर कधी दिल्लीहून पाठवतो तर खाली फक्त दहा रुपयेच पोचतात, नव्वद रुपये भ्रष्ट साखळी खाते, आणि ते आम्हाला होऊ द्यायचं नाही. आणि म्हणून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून बत्तीस कोटी लाभार्थ्यांना ब्याण्णव प्रकारच्या स्कीममध्ये जवळजवळ एक लाख पन्नास हजार कोटी डायरेक्ट त्यांच्या खात्यावर जमा झाला. त्याच्यातला एक नऊ पैसा खाल्ला गेला नाही आणि अशा रीतीने पन्नास हजार कोटीची बचत फक्त त्या एका भागातच केलेली आहे. आणि अशा रीतीने प्रगतीचा वारू चौफेर उधळलेला आहे, तो जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या पक्ष संघटनेच्या माध्यमातून आम्ही जोरदार प्रयत्न.